फ्रीज नाही, दुचाकी नाही आणि महिन्याला दहा हजार पगारही नाही. आईचे निधन झालेले, बाबा आजारपणामुळे अंथरुणाला खिळलेले, स्वतः पायाने अपंग, वाऱ्याने घराचे छप्पर उडाले याची भीती, तर पाण्यामुळे कुजलेल्या मातीच्या भिंतीत दबण्याची भीती. मात्र एवढं सर्व डोळ्यांनी दिसूनही स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे होत आहे एका अपंग वृद्धाची भटकंती. ज्या गावाला आदर्श बनविण्यासाठी दत्तक घेतले होते त्याच गावातून आता कोणी घर देता का घर अशी हाक ऐकावयास मिळत आहे. सविस्तर वृत्त असे की पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर अंतर्गत येणाऱ्या खिरसाना ग्रामपंचायत हद्दीतील टिमटाळा निवासी दिनेश त्र्यंबकराव जगताप वय छत्तीस वर्ष या अपंग व्यक्तीला घरकुलाची अत्यंत गरज असतानाही स्थानिक प्रशासनाच्या लापरवाहीमुळे घरकुलांपासून वंचित राहावे लागत आहे. घरात कोणतीही महागडी वस्तू नसताना आणि घराच्या भिंती व छप्पर हे पडक्या अवस्थेत असताना अपंग दिनेश आपल्या वृद्ध आजारी वडिलांसोबत किती हालाखीचे दिवस जगत आहे हे त्यांच्या सहा बाय दहाच्या घरीच भेट देऊन कळेल. आईचे काही वर्षांपूर्वी निधन झालेले बेरोजगार दिनेश पायाने अपंग, वडील आजारपणामुळे अंथरुणाला खिळलेले, मात्र तरीही परिस्थितीशी दोन हात करीत एक नवीन जीवन जगण्यासाठी धडपड करीत आहे. मात्र स्थानिक प्रशासनाला नखभरही कीव येत नाही. आपल्यालाही घरकुल मिळावे यासाठी दिनेशने स्थानिक ग्रामपंचायतीला कित्येक दिवसांपासून साकडे घातले, मात्र तरीही हक्काच्या घरासाठी दिनेशला वणवण भटकावे लागत आहे. टिमटाळा या जगप्रसिद्ध कन्याकुमारी शिलास्मारकाचे शिल्पकार श्रद्धेय एकनाथजी रानडे यांच्या जन्मगावाला समृद्ध करण्यासाठी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी खासदार आदर्श दत्तग्राम योजनेअंतर्गत टिमटाळासोबतच जनुना, टिमटाळा, खिरसाना, निरसाना व अडगाव ही गावे दत्तक घेतली. इतर विकासात्मक कामाप्रमाणेच घरकुल आयोजनेअंतर्गत गरजू लाभार्थ्यांना प्रथम प्राधान्य न देता टिमटाळ्याच्या नावावर सहकारी गावांनी आपापला विकास करून घेतला. सन दोन हजार बावीस ते तेवीसचा विचार करता पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर तालुक्यांमध्ये एकूण सात हजार सत्तेचाळीस घरकुले मंजूर करण्यात आली. त्यापैकी खासदार आदर्श दत्तग्राम आयोजनेअंतर्गत येणाऱ्या अडगाव येथील दोन हजार एकोणऐंशी, जनुना येथील अठ्ठ्याण्णव, खिरसाणा निरसाणा येथील अडतीस आणि टिमटाळांमध्ये केवळ दहा घरे मंजूर करण्यात आली. गरजूवंत अपंग दिनेशचे नाव घरकुल यादीत नसल्याचे लक्षात येताच पॉवर ऑफ मीडिया नांदगाव खंडेश्वर तालुका संघटक, पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते श्रीपाल सहारे यांनी दिनेशची भेट घेऊन घराची पाहणी केली. पडक्या अवस्थेत अत्यंत भयावह स्थितीत असलेलं दिनेशचं घर बघून सहारे यांना आश्चर्याचा धक्का बसला.
दिनेशने आपली आपबीती सहारेंना सांगितली. पडक्या घरात अपंग व वृद्ध आजारग्रस्त व्यक्ती हक्काच्या घरासाठी धडपडत असल्याचे पाहून श्रीपाल सहारे यांनी स्थानिक जनप्रतिनिधी व प्रशासनाला तीन दिवसात समस्या निकाली काढण्याची मागणी केली. धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रताप अडसड तसेच अपंग व्यक्तीचे तारणहार राज्यमंत्री बच्चू कडू यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची मागणीही करण्यात आली.
समस्या घरकुलाच्या बऱ्याच समस्या आहे.
घरकुल भेटलं नाही काय?
नाही नाही, काहीच नाही.
अपंग आहे.
अपंग आहे मी, अपंग आहे, बुढेबा अपंगासारखेच आहे.
हां, मग घर कसं चालते तर?
घर काय आहे, मला अपंगाचे हजार रुपये महिना भेटते, वडिलाले ह वयानुसार हजार रुपये भेटते.
हां हां.
त्याच्यानं याच्यावर जेवढा आहे बा तेवढ्यात भागवतो. ते होत नाही तेवढ्यात नाही. खायचे वांदे ते पंधरा वीस दिवसातच.
लग्न वगैरे झालं का?
नाही नाही, काही नाही.
आणि घरी आई वगैरे?
आई वारली.
आई वारली, लग्न झालेलं नाही.
हां, वडिलाची पोरी हे माझ्यावरच आली आहे.
हे ज्यामध्ये व्यक्ती अपंग आहे, वडील वृद्ध आहे आणि हे घर, ज्या घरामध्ये हे दोघंजणं राहतात, कुजलेल्या भिंती आहेत, वरचं छप्परसुद्धा चांगलं नाही आहे. हां, अशा वेळेस या हे ज्यावेळेस पावसाळा लागते त्यावेळेस यांना असं वाटते की आपलं आपण आपलं हे घर आपल्या अंगावर पडते की काय, जीव मुठीत घर घेऊन हे एका कोपऱ्यात बसतात. त्यां त्यांना पाऊस पडल्यानंतर असं वाटते की घर ब पडेल की काय, परंतु याकडे आमच्या येथील ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच किंवा सचिव याकडे बिलकुल लक्ष देऊन नाही राहिलेलं आहे. कारण की कित्येक दिवसापासून हे घरकुल करत आहे, घर मिळालं पाहिजे, घर मिळालं पाहिजे, परंतु यांना घर कसं मिळणार, कोण देणार यांना घर? ग्रामपंचायतचे सदस्य इकडे येत नाहीत आणि ग्रामपंचायतमध्ये या लोकांचं, या व्यक्तीचं कधी ग्रामपंचायतमध्ये त्यांनी घरकुलाबद्दल सांगितलेलं नाही, मग यांना घरकुल कोण देणार आहेत? याची माहिती पहिले सर्वप्रथम सदस्य जे आहेत त्या सदस्यांनी, सरपंचांनी, उपसरपंचांनी हा प्रश्न ग्रामपंचायतमध्ये मांडायला पाहिजे, परंतु ते आतापर्यंत त्यांनी या घरकुलाबद्दल प्रश्न मांडलेला नाही. हे दो दोघीही जण, हे दिनेशराव, त्यांचे वडील त्र्यंबकरावजी हे सुद्धा अपंग आहेत. अशा अपंगांना जर लाभ मिळत नसेल तर मग काय शासनाचा हा लाभ कोणाकरता आहे, घरकुलाचा लाभ कोणाकरता आहे? प्रथम जे प्राधान्य दिलं जाते ते अपंगांना दिलं जाते. हां, मग या अपंगांना घरकुल का नाही आहे? त्यांचं घर तर एकदम म्हणजे कुजलेलं आहे. त्यांच्या घरी नाही टी व्ही, त्यांच्या घरी नाही टू व्हीलर, नाही दहा हजार रुपये त्यांना महिना मिळत. मग ते सर्व याच्यामध्ये अटीमध्ये बसणारा व्यक्ती असल्यानंतरही यांना घरकुल का नाही?
या हा प्रश्न भेडसावत आहे. आणि हे व्यक्ती अपंग असल्यामुळे याकडे बच्चूजी कडू यांनी जे आमदार आहेत, बच्चूजी कडू जे अपंगासाठी योजना राबवतात, तर त्या बच्चू कडूंनी सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांनी टिमटाळा या गावामध्ये हे गाव तर दत्तक घेतलं आहे, परंतु ह्या व्यक्तीला घरकुलापासून वंचित का? माझा असा प्रश्न शासनाला आहे. शासनाने या गोष्टीचा विचार करावा आणि या दोन तीन दिवसामध्येच या आपल्या दिनेशरावचं जे घर आहे त्या घराबद्दल त्यांनी ही योजना राबवावी आणि यांना घरकुल मिळावं याकरिता प्रयत्न करावा, अशी मी शासनास पुन्हा एकदा विनंती करतो आणि ग्रामपंचायतला सुद्धा विनंती करतो.
उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.